ये ना तू पुरतात नाही.
मला नको
चला चला, एसटी ना टाइम या.
चला
भाऊजी मना जीव ब्याज मला तरी गडबडचे आता
चला, बडा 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 बडा.
ओ my हो, मला मला जास्त जीव जास्त हो माय.
हा, तू कितला बी टाक, मला काय फरक पडाव नाही.
म्हणजे ग
तू बाई शे आणि ते इजडी शे. हा, चला बडा बडा बडा. ओ रेल्वे, ओ भो, रेल्वे उचकी राहिली रे. अरे रेल्वे उलाई राहिली रे, याला पुढे करा रे.
ये ना वजन जास्त आहे.
अरे आऊ मागे होता रे. अय बडा रे, बडा रे. तो कोण रे?
मायनस मायनस शीट काय न रोबे रे.
तू नरमच शिटा ते कसं आहे? कोण रे? बडा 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 बडा.
हा गिराई नाही सांग रे. मी पार्ट नेमू का?
पार्ट नियम.
आपण आज रेल्वे पाहिजे.
हा
तू रेल्वे आवाज काढ. अरे रेल्वे आवाज काढ रे, रेल्वे आवाज काढ रे का डुक्कर आगर खरं बाबा मी ना. मी काढू का आवाज?
हा.
गु गु.
काय आवाज आहे रेल्वेचा?
तुम्ही माय ना गु गु गु. ते वल्ग वल्ग बोंबली राही ना.
तू रेल्वे चालू कर. भाभी, तुम्ही इंजिन चालू करा, मी तुम्हाला डब्बा ले डब्बा जोडू.
हा चालेल.
डब्बा ना डब्बा जोड, पण आई नको गायला लागते तू.
आशू,
बडा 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 बडा.
तू येशी डबा,
अरे साडी सुद्धा
तू देशी टँगो, ती फरदड.
ओ my हो, मना जीव जास्त हो माय.
ओ ओ तुरी बाई नी इजडी. अरे इजडी नेमत बसा.
चालू करा.
हाव डब्बा बी का टाकी. गज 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 गज.
गज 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 गज.
हा सडंग.
हा सडक.
ओ म्हणे माय व काय मजा उडवते भाऊ माले बी फसडांग.
आई उनी मुंबई. बापरे, मुंबई शिलक नाही.
लाईट एक द्या, डेकोरेशन आहे ना.
लाइटिंग.
ए ते करे ते करे ते करे.
काय बघ
त्या माणूस डोंगर मग सायकल बसली.
हा तो ड्युटीला जाई राय ना तो.
तास असा काय करायला?
देख देख तदा काही राय ना.
काय म्हणे?
एस टी वर एस टी बलात्कार.
डबल तालनी गाडी ती. ओय ते करे ते करे, ओय ते करे.
काय झालं?
हा, कोणी काय? ओय ते करे.
काय रे?
लोक तमाशा ते राहणार.
हा लोके तमाशा देगी राहणार. यहाँ पे तेरे बहन का कीर्तन है.
काय भाऊ आणि काय वळख नाही पाळख नाही.
मग काय चाली चाली हा
एक काम करा, पहिले फोटो बा नंतर इटो बा. तू एक काम कर, पा पाणी लई तू धडत दही लई
पाणी.
मी दयन दही लई तू आमना गावना धरण फुटणार.
थांब ना.
साला आणि दही नंतर काय काम आहे भाऊ? तू भाजीपाला लई. अनिल भाऊ तू लाकडे लई लाकडे
तुला काय काम?
कोण लाकडं लई?
तू.
अरे तुम्ही मायना आराम करू बोटला आम्ही साहेब बघितलं रे. बाबी लाकडं लेवाले तू जाय.
हो.
बाबी तू भाकरी टाक, मी तुम्हाला चुलावा काळ्या घालू.
हा.
तुला मा काळा घाल पण तुला तोंड लोक कोणी टाकतो.
होय.
केवढं लाकूड लय स्वाती.
कोण?
मला काय म्हणणे मला काय म्हणणे
नाही हो माय.
हो भाऊ
त्याच्या
काय म्हणणं होत?
अहो जीवन आई पाणीला येऊन कोणता माठमा घालू
तुला मायना मात घाल तुझी मायना उपाधी पाणी
ते सांगा बरं.
मस्त.
हा
थांब ना गाव.
बाबा भास्कर भाऊ आई दही लई लो कोणता डब्बा मागालू?
हा?
तुला बाई डबा मग घाल तिथे तुला बाई तो भाजीपालावाला उन्हात द्या अजून. होय भाऊ होय फिट उन्हा हो यांनी भाजीपाला माहीत पैसा चोरात कडे. होय भाऊ आता होय होय तू पेज होय होय
मी धरू का हो? काय होईल? पडी जाईन हो. काय होईल?
भास्कर भाऊ, अरे मी किती वेळ दारू पिलो, तुम्ही माझी जागा पाच मिनिटं बी सोडत नाही.
हो जागा सोडत नाही तो आड्या पाट्या शिरायला.
अरे मी तसा नाही पापी, मला मनमा काही
हो होय तरी खाली
वहिनी ये ना मग मुया रे मुया कोले पासाडू.
हा.
बसाडू नको तुला मायना ताई मा ठेव तू मायना उफाटी पांढरी नाही
भाऊजी नाही का मी काय म्हणणार बटाई लागणार आणि भाऊ गोडेशे.
मला काय अनिल बुवाजी येईल नाही त्याला लाकडं सापडणार नाही होणार.
एक काम करू का मी?
हा
मी जंगल मध्ये जायचं देख येऊ का?
हो तू देखिए तू चांगलं लाकडं जमा करीन. हा तू देखिए जंगल मा वाडी वाडी मा जाईये तिकडे.
देख येऊस ना मग. जाऊ जाऊ.
मला काय म्हणणं त्याला लाकडं सापडणार नाही होणार म्हणून त्याला टाइम लागणार.
काय म्हणणे? हा हा.
तू कसा जायला?
ओ बाबी,
हा भाऊजी.
असं नको बाबी.
काय?
आई लाकुडा ना कोणता चुला घालू?
कोणता चुला म्हणा का घालू? सीधा तुम्हाला बहीण ना चुला मग जाऊ द्या.
काय भाऊ काय स्वभाव रे? ओय पटारे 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 काय लाकूड नेमकं स्वभाव रे? पटारे पटारे लाकूड आहे. पटा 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 पटा
ओ बाबी, मले ना मग कोण आहे बरोबर? मला पण बायको माझ्या वाणी सवय. तुम्हाला मग दोन तीन घास खाऊ.
या भाऊजी, पोटभर खायचे.
माझ्या मोबाईल बायको नाही म्हणत नाही महिन्यात मी कोण बी करीत अस जेवण. बाबी आपण म्हणतो भाऊ बरं चिरी नाही ना तू चिरी
पोटभर खायचे ना. हा, शिरी नाही खारे.
खायला तू का? देवा देवा
आता मग इकडे बघ.
भाऊजी खा ना.
हा त्याला चिरी खावायला चांगली हं. तुम्ही माय
वाढले वाढना. अरे हो, अरे आमले आता कुत्रा सारखा फेकीसन आणि तुना बायकोले पुशी पाशीसन.
ओय तुम्ही काय काम नाही म्हणे बायको काम निशे.
बायको काही काम नाही रे.
बायको मावली दुनिया धावली, माय मावली फजीत पावली,
हा पाय रे आणि
देख रे भाऊ, देख.
माय मावली फजीत पावली, बायको मावली दुनिया धावली.
रान्ना पोट नाही तो
हा?
माय माऊली फजीत माऊली. अरे तो ना टाइमले तुनी माझ्या गाभण होती ना,
ओय का पण रे गर्वधर.
तर तू ना तुनी माय ना तुनी तुनी माय ना शिजर कर आम्ही शिजर कर शिजर रान्ना पोट ना उलटा गांडून तू.
हा शिजर.
त्या भात बोलले मीच होतो.
होय. हॅलो भास्कर काका, तुम्ही माने का मुक्त नाही बेड बांधतो ठेवलं होता असू नको.
वरण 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 दाल दाल.
आपले आपले वरण दी राहणार, तुले दाल दी राहणार काय?
अरे ते आता नाही शे. M P M P M P
हा?
काय होय ना MC होय ना
M P. ओ बापा
ओ my हो, आमले ही असले नाही चालत.
एमपी नी एमपी नी. बडा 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 पोळी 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 चपाती.
का काय पापी दोतरा रे तू. हमले पोळी तिले चपाती दी राहणार तू.
अरे तिने समजत नाही ते एमपी एमपी बिहार.
बिहार क्या हो भाभी?
हा यूपी.
ओ भाभी, यूपी बिहार की है? हाँ, हमको पोली दिया, तुमको चपाती दिया, खुटी गए ना और बुला लेना.
ये बाई ना एक मध्ये उपाय साला. वांग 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 बेंगन बेंगन.
जास्त जीव नको तुला देवाने ना मारे दे देंगण
काय बेंगन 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 तिने काय ऐकून
देंग.
रावणा रावणा राज्य गंभीर केले, सीता सारखे रत्न चोरून नेले. सीता सारखे रत्न तुला पचेना, चौदा चौकडी राज्य तुला मिळेना. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
लग्नाच्या पंक्तीला वांगा मिरची कापा, तोंडी लावाले खडी खापा. ओ my वा, ओ my वा, लंबा देवरी मारशी भर रे.
पाला रे पाला निंबाचा पाला, पाला रे पाला निंबाचा पाला, तो जेवण करे तो मना साला. अल्लाहू अकबर अल्लाह.
अल्लाह काय काम शांत
अरे ओ मज्जत मागू काय
अरे मी
पोट भरी
मग
मी मस्जिद बघू शिकवू साला.
जेवण,
मग
पोट भरी जेवण होता मू काय समजिनी ना तू मू.
हा तुम ओ तुम तुम
ओ ओ चला सोरठ मा पैसा आ रही है.
जेवण महिना पोट भर पैसा नहीं आ रहा पान से बनारस पान, बनारस पान खाएंगे.
कलकत्ता चलो.
ऐ, मी काय म्हणा जास्त पाण्यात वाल्ला बाबा.
पहिले पाहिला द्वारा आहे.
पैसा घातलो ना.
अय.